नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयाची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
भारत माता की जय! भारत माता की जय!
आपले जे रक्षणकर्ते आहेत.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
<laughs> अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन, सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
उपस्थित
सर्व आमचे मार्गदर्शक, आमचे गुरु आणि शासनाकडून सुशासनाकडे नेणारे अधिकारी वर्ग आणि आमचे अंजनभाऊ साळवे. जेव्हा अंजनभाऊ ठरवतात तेव्हा त्या कामाला सुरुवात होते. आमच्याकडे असं एक ब्रीदवाक्य झालेलं आहे. गेले साधारण आम्ही एक 7 वर्षापासून इथं वृक्षारोपण करतोय. म्हणजे ह्या दगडात झाडं येतील अशी आम्हाला शंका वाटत होती, पण ते प्रत्यक्षात आज आपण आपल्या डोळ्याने बघतो. आम्ही या भागामध्ये जवळपास 50 ते 60 हजार वृक्ष जगवून दाखवले, तेही शासनाचा कुठलाही एक रुपया न घेता. यावर्षी आम्ही मिलिटरीला एक जवळपास 14,500 झाडं आमच्या वृक्ष बँकेमार्फत दिलेले आहेत. तसंच 2 वर्षाखाली आम्ही म्हणजे स्वतःहून पुढाकार घेऊन आपल्या औरंगाबाद शहरात एक महाविश्वविक्रमी वृक्षारोपण केलं होतं. त्या वृक्षारोपणामध्ये मंत्र्यांच्या हातून आम्हाला Guinness Book World Record of India हा एक पुरस्कार मिळालेला आहे. तर ते पुरस्कार त्याच्यामध्ये बोधिसत्व ध्यान साधना केंद्राने पार्टिसिपेट केला होता. पण आज 2 वर्षांपर्यंत कधी अंजन भाऊने पुरस्कार कुठं आहे हे विचारलं नाही. ते सगळं आमचे जे पुरस्कार आहेत हे आम्ही एका ठिकाणी ठेवले होते. पण आम्ही सर्वांनी असं ठरवलं होतं की जोपर्यंत 2 वर्ष आपण लावलेले झाडं जगवत नाही तोपर्यंत ते पुरस्कार घ्यायचे नाहीत. तो पुरस्कार आज आम्ही सोबत आणलेला आहे. सर्वांना मी विनंती करतो की आजच्या सुवर्णदिनी आपल्या हातून दादांना तो पुरस्कार देण्यात यावा.
डॉक्टर उपस्थित आपल्या गावच्या सरपंच, उपस्थित ग्रामविकास अधिकारी, रेजिमेंटचे सर्व पदाधिकारी, वस्तू व सेवाकर विभागातील माझे सहकारी सर्व, उपस्थित विद्यार्थी बंधू आणि भगिनींना, आजचा हा जो उपक्रम आहे वृक्षारोपणाचा, ते फार चांगला योग आज या निमित्ताने आलेला आहे की एक वस्तू व सेवाकर विभाग, आर्मीची रेजिमेंट, ग्रामविकास विभागाचे सगळे आणि सर्व समस्त गावकरी व या परिसरातील विद्यार्थी बंधू भगिनी सर्व मिळून हे वृक्ष आज लागवडीचं काम करतोय. आणि हे जे वातावरण आहे, इथलं जे आधी काम झालेलं आहे त्याच्यावरनं मला गॅरंटी आहे की आपण जी काही वृक्ष लागवड करू त्यात 90% पेक्षा जास्त जीवित राहतील वृक्ष. याला कारण की आपल्या परिसरात ऑलरेडी जे काम झालेलं आहे आणि एक चांगली वातावरण निर्मिती झाली आहे आणि जे साळवे साहेबांचं जे काय नेतृत्व दिसतंय त्याच्यात मला गॅरंटी आहे की ते आपण जे काही वृक्ष लागवड करू त्याचं जास्तीत जास्त संवर्धन चांगल्या पद्धतीने करण्याचा ते प्रयत्न करतीलच. आणि मी आमच्या कार्यालयाच्या वतीने एक प्रॉमिस करतोय की आमची पण मंडळी जेव्हा जेव्हा तुमचं मोठं काही काम असेल तेव्हा आम्हाला आवाहन करा. आम्ही पण जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा जरूर या कार्यक्रमात सहभागी होऊ. तर ह्या उपक्रमासाठी सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर्वप्रथम सर्व मान्यवरांचं, त्यामध्ये वस्तू व सेवाकर कार्यालय औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर त्यांचे संपूर्ण अधिकारी वर्ग, त्याचप्रमाणे आमच्या आर्मीचे सर्व अधिकारी वर्ग, या गावच्या प्रथम नागरिक सरपंचताई, त्याचप्रमाणे ग्रामविकास अधिकारी, उपसरपंच व सर्व या ठिकाणी सहकार्याला आम्हाला सर्व शैक्षणिक क्षेत्रातील आमचे प्राचार्य, दोन्ही प्राचार्य, त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो आणि या ठिकाणी आलेले आज आमच्या या वृक्षारोपणाला प्रसिद्धी देण्यासाठी आल्या सर्व वर्तमानपत्राचं मी सर्वप्रथम आभार मानतो. आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं जवळजवळ 20 वर्षाच्या कालखंडामध्ये असे वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी या डोंगराळ भागामध्ये आमच्या या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी करत आहोत. कारण झाडं लावा, जेव्हा कोरोनाचा काळ आला, जेव्हा माणसाला कळलं की ऑक्सिजनची गरज काय, ऑक्सिजन काय असतं आणि ऑक्सिजनमुळे माणूस किती जगू शकतो, काय होतं, ही जी संकल्पना जेव्हा आमच्या समोर आली आणि आम्ही तेव्हा परत एकदा निश्चय केला, वृक्ष बँकेचे असतील किंवा सर्व आमच्या सहकार्याने एकत्र केलं आणि या परिसरामध्ये झाडं लावण्याचा संकल्प केला. आणि या ठिकाणी झाडं लावून फक्त चालत नाही, तर त्याची जोपासना केली पाहिजे. कारण या ठिकाणी पाण्याचा प्रश्न असतो, तुमचा सुरक्षेचा प्रश्न असतो, झाडं लावले म्हणजे बकऱ्या जनावरं या ठिकाणी येतात, त्याला कसं सांभाळायचं, या सगळ्या गोष्टीचा विचार या ठिकाणी केला जातो. आणि या परिसरातील या वस्तीतील नागरिकांना त्यांना सांगितलं जातं, बाबा थोडं थोडं तुमचा सहभाग यामध्ये असलं पाहिजे. झाड लावण्यासाठी असेल, झाड जोपासण्यासाठी तुम्ही मदत करा. या ठिकाणचे पाणीवाले वॉटर सप्लायचे आमचे सूर्यवंशी साहेब, जेव्हाही त्यांना कॉल केला जातो की पाणी पाहिजे, एक 10 मिनिटात आमच्याकडे पाणी उपलब्ध करून दिलं जातं. या ठिकाणच्या असं प्रत्येक वेगवेगळ्या भागातून आम्हाला मदत होती. आणि या ठिकाणी झाडं लावत असताना माझी सर्वांना एक विनंती आहे की आपण ज्याप्रमाणे झाडं लावण्यासाठी आम्हाला या ठिकाणी मदत केली, भविष्यामध्ये सुद्धा अशीच मदत आपल्याकडनं अपेक्षित आहे. कारण जे झाडाला पाणी लागणार आहे त्यासाठी टाक्या असते, समजा तुमच्याकडे खराब टाक्या जरी असल्या त्याला आम्ही कट करून या ठिकाणी उभा करून त्याचं नियोजन पाण्यामध्ये कसं करता येईल ते टाके स्टोरेजसाठी वापरतो. त्याचप्रमाणे जर कुठं कंपाऊंडचे असे तार, फिनिशिंगचे तार पडलेले असेल, पोल पडलेले असेल, ते सुद्धा आम्हाला चालतं, जेणेकरून ते कंपाऊंड करण्यासाठी आम्हाला मदत होते. म्हणजे जे आपण वेस्टेज म्हणून फेकतो त्या वेस्टेजचा उपयोग आम्ही या ठिकाणी करतो. जसं एखादी मातीच्या ठिकाणी एखाद्याचं बांधकाम चालू असेल, त्याची माती निघते, ती माती आम्ही या ठिकाणी घेतो, ते झाडासाठी खत म्हणून त्याच्यामध्ये लेंड्याचं शेणखत असेल, म्हशीचं जनावरांचं खत असेल, ते मिक्स करून त्या झाडांना आम्ही त्या ठिकाणी ते देतो. म्हणून या सगळ्या गोष्टी करत असताना लागणारं जे भाग भांडवल जरी आमच्याकडे नसलं पण माणसाची ताकद जास्त आमच्याकडे आहे. स्थानिक ग्रामपंचायतच्या माध्यमातून सतत वेगवेगळी मदत आम्हाला या ठिकाणी मिळते. लाईटाचा असेल, पाण्याच्यासाठी मदत असेल, या सगळ्या मूलभूत गरजा त्या ठिकाणी पुरवत असतात. परंतु ज्या बाकीच्या गोष्टीसाठी शासनाकडनं कुठेतरी आम्हाला थोडीफार मदत झाली पाहिजे. जसं शैक्षणिक क्षेत्राकडनं आम्हाला वारंवार विद्यार्थी मिळतात झाडं लावण्यासाठी, कॅम्पस वेगवेगळे घेतले जातात, त्या ठिकाणी वेगवेगळ्या आरोग्याचं असेल, शैक्षणिक असेल, मार्गदर्शन शिबिर या ठिकाणी घेतले जात असतात. कारण वर्षवासाचा काळ आता 3 महिने या ठिकाणी बुद्ध आणि धम्माचं ग्रंथाचं या ठिकाणी वाचनही असतं आणि कॅम्पस या ठिकाणी घेतले जातात. अशा वेगवेगळे उपक्रम या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी राबवले जातात. आणि आज आपण सर्वजण एक 2 दिवसाच्या नियोजनामध्ये ही संपूर्ण आजची संकल्पना आपल्या सर्वांच्या समोर आहे आणि झाडं लावण्याच्या, वृक्ष लावण्याच्या या ठिकाणी सर्वांना विनंती करेन, आपण प्रत्येकाने एक एक झाड ज्याप्रमाणे या बोधिसत्व ध्यान सांगण्याच्या प्रांगणामध्ये लावत असो, तसंच आपण आपल्या घराजवळ असेल, गावात असेल, परिसरामध्ये झाडं लावा, झाडं जगवा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे उन्हाचं टेम्परेचर 45 ते 50 डिग्री सेल्सिअसपर्यंत जाणारे असत.
शास्त्रज्ञाकडनं माहिती मिळते. त्यामुळे मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करेल, विनंती करेल का प्रत्येकाने झाडं लावले पाहिजे आणि झाडं जगवले पाहिजे. ज्याप्रमाणे आपल्या कुटुंबातील सदस्याला आपण सर्व काही आहार असेल, शैक्षणिक असेल, जो खर्च करतो, तसं त्या झाडावरही खर्च करावा आणि आपलं आरोग्य हे निरोगी कसं राहील याकडे सर्वांनी लक्ष केंद्रित करावं. पुन्हा एकदा आपण सर्वजण या ठिकाणी आल्यात, या केंद्राच्या वतीने, या गावाच्या वतीने सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो आणि सर्वांना विनंती करतो की वृक्ष लावण्यासाठी आपण सर्वांनी पुढे यावं.
आज का जो प्रोग्राम था,
आपका नाम बताओ.
मैं नायक सुभेदार SK Gavhane, 136 TA battalion eco Aurangabad में स्थित है. हमारा जो इको बटालियन का काम है, मेन चीज़ हमारा प्लांटेशन करना. आज तक इको बटालियन ने 11 लाख, औरंगाबाद परिसर में 11 लाख पौधे लगाए और जो आपका जो पहल देखा हमने आज पौधे लगाने का, बहुत अच्छा लगा और यहाँ भी आज के इसमें 2000 पौधे लगा दिए. तो मैं ये चाहता हूँ कि इस जो पौधे लगाए उसकी संगोपन हो और उसको बड़ा करने की कोशिश, सभी का सहयोग, योगदान इसमें होना चाहिए. Thank you.